बासष्टाव्या महाराष्ट्र राज्य संगीत नाट्य स्पर्धेची अंतिम फेरी Kolhapur आतील केशवराव भोसले नाट्यगृहात झाली होती. एकोणतीस फेब्रुवारी ते एकवीस मार्च दरम्यान झालेल्या या स्पर्धेमध्ये राज्यभरातून सतरा नाट्यप्रयोग सादर झाले होते. या स्पर्धेचा निकाल आज सांस्कृतिक कार्य संचालनालयानं जाहीर केला. त्यामध्ये मुंबईच्या परस्पर सहाय्यक मंडळ संस्थेच्या संगीत जय जय गौरीशंकर या नाटकानं प्रथम क्रमांक पटकावला, तर गोव्याच्या सान्वी कलामंचनं सादर केलेल्या संगीत संत कबीर या नाटकाला द्वितीय क्रमांक, तर रत्नागिरीतील खलवायन संस्थेनं सादर केलेल्या संगीत अमृतवेल या नाटकाला तृतीय क्रमांक मिळाला.
बासष्टावी राज्य हौशी संगीत नाट्य स्पर्धेची अंतिम फेरी Kolhapur आतील केशवराव भोसले नाट्यगृहात पार पडली. राज्यभरातील सतरा नामवंत संघांनी सादर केलेल्या एकाहून एक सरस संगीत नाटकांची मेजवानी करवीरकर रसिकांना मिळाली. या स्पर्धेचा निकाल आज जाहीर झाला. मुंबईच्या परस्पर सहाय्यक मंडळानं सादर केलेल्या संगीत जय जय गौरी शंकर नाटकाला प्रथम क्रमांक मिळालाय. सतरा मार्चला हे नाटक केशवराव भोसले नाट्यगृहात सादर झालं होतं. गोव्याच्या सान्वी कला मंचच्या संगीत संत कबीर नाटकानं द्वितीय, तर रत्नागिरीच्या खलवायन संस्थेच्या संगीत अमृतवेल नाटकाला तृतीय क्रमांक मिळालाय. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचं बक्षीस जय जय गौरी शंकरचे दिग्दर्शक घनश्याम जोशी यांनी पटकावलं, तर संत कबीर नाटकासाठी जयेंद्रनाथ हळदणकर यांना द्वितीय पारितोषिक मिळालं. संगीत दिग्दर्शनामध्ये शिवानंद दाभोळकर आणि राम पांडे, नेपथ्याचं बक्षीस प्रदीप तेंडुलकर आणि मनस्वी हरमलकर यांना मिळालंय. उत्कृष्ट अभिनयाचं रौप्य पदक पुरुष गटात संगीत अमृतवेलच्या अनिकेत आपटे आणि घाशीराम कोतवाल नाटकाच्या अरुण कदम यांना जाहीर झालंय, तर महिलांच्या गटात अनुष्का आपटे आणि समीक्षा मुकादम यांनी बक्षिसं जिंकली. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून विजय कुलकर्णी, अनिरुद्ध खरे, दीप चहांदे, योजना पाटील आणि मंगेश नेहरे यांनी काम पाहिलं होतं.